नमस्कार, अश्विनी व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी ओल्या नारळाच्या करंज्या करणार आहे. नारळ किसून घेतलेला आहे. आता पीठ मळून घेत आहे. पीठ असं मऊ मळून घ्यायचं नाही, असं जरा असं कठीण असं मळून घ्यायचं पीठ. आमच्या छोटूला ओळा ओल्या नारळाच्या करंज्या हव्या होत्या. मग आम्ही देवाला जाऊन आलेल्या नारळचे नारळ होते म्हणून करंज्या करत आहोत.
काय करायला?
चपातीला मळतो तसंच पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळून आपलं होत आहे आता. थोडंसं वरून तेल लावून पीठ बाजूला ठेवणार आहे. डब्यात घालून ठेवली. त्यानंतर ओल्या नारळाचा किस करायचा आहे. त्यामध्ये चेचून गूळ घालत आहे. गूळ खूप चिकट होता ना, असं बारीक बारीक करून गूळ घालत आहे. आपण किसून पण घालू शकता. गूळ घालून शिजवून घेणार आहे.
आता सारण शिजवून घ्यायचं आहे. गूळ वितळूपर्यंत, जरासं घट्ट होऊपर्यंत सारण तयार करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण वेलची पण जरा सारण झाल्यावर गूळ वितळल्यावर वेलची पूड पण घालायची. ओल्या नारळाच्या करंज्या खूप छान लागतात. बघा, गूळ वितळत आहे, सारण तयार होत आहे. थोडंसं अजून गरम करून मंद आचेवर घ्यायचं, म्हणजे खाली लागत नाही. गूळ किसून घातलं तर पट करून आपलं सारण तयार होतं. संपूर्ण हलवून एकजीव करायचा, म्हणजे गूळ खाली जाऊन गरम होऊन वितळतो.
असं केलं तर.
घट्ट असं आपलं सारण झालेलं आहे. आता अशा पोळ्या लाटून घ्यायच्या. पोळ्या लाटून घेऊन त्यामध्ये सारण घालून घ्यायचं आणि ह्या प्रकारे मडचून घेऊन किंवा आपण कोरण्याच्या साहाय्याने कापू पण शकतो आणि असं ते हाताने मोडतात ना तसंही मोडून घेऊ शकतो.
असं हे मोडून घेऊ पण शकतो. तेल गरम करत आहे. पहिला जास्त तापून घ्यायचं कडक, मग त्यामध्ये करंजी सोडायची आणि गॅस हळू छो लहान करून मग तळून घ्यायचं. दोन्ही साईडने तळून घेत आहे.